Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
चितळे रोड येथील शिशुविहार बालवाडीची बालदिंडी शहरात जय हरी विठ्ठल, ज्ञानोबा तुकोबाचा जयघोष करीत बाल वारकरी दिंडीत सहभागी. अहमदनगर शहरातील चितळे रोड येथील शिशुविहार बालवाडीची बालदिंडी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या दिंडीची सुरुवात आज आषाढी एकादशीनिमित्त चितळे रोड बालवाडी परिसरातून ते सुयोग मंगल कार्यालय कोर्टगल्ली येथील विठ्ठल मंदिरापर्यंत काढण्यात आली. विठ्ठल रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, मीराबाई, मुक्ताबाई आणि संत तुकारामाच्या वेशभूषा परिधान केलेल्या चिमुकल्यांनी सर्वांचेच लक्ष वेधले. मुलांच्या हातात असलेल्या टाळ मृदुंगाचा निनाद, मुलींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन, जय हरी विठ्ठल, ज्ञानोबा तुकोबाचा गजर करीत निघालेल्या दिंडीत उत्साह संचारला होता. तर रंगीबेरंगी साड्या परिधान करून मुली दिंडीत सहभागी झाल्या होत्या. या दिंडी सोहळ्याकरिता बालवाडीच्या संचालिका Sunita Dev madam, Suvarna Kulkarni madam, Gayatri Joshi madam, Sunita Pardeshi आदी उपस्थित होते. तर प्रिया हराळे, कोलपकर, पुंड कुलथे, हत्तीहोली, परनाईक या पालकांचे सहकार्य लाभले. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.